मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणात एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. ती अपडेट अशी की बीड जिल्ह्याचे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणातील वाल्मिक कराड, विष्णू चाटे यांच्यानंतरच्या प्रमुख आरोपी सुदर्शन घुले याने सीआयडीला दिलेला जबाब हाती लागला आहे. यामध्ये त्याने प्रतीक घुले यानेच सरपंच देशमुखच्या तोंडावर लघवी केली, त्यानंतर परत येऊन देशमुखांच्या छातीवर उडी मारली, त्यामुळे त्यांच्या रक्ताची उलटी झाली असेही म्हटले आहे. तसेच मारहाण करतेवेळी दोन वेळा विष्णू चाटे यांच्याशी मोबाईलवरून बोलणे झाल्याचेही त्याने कबूल केले आहे. दरम्यान नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, महेश केदार, कृष्णा आंधळे, जयराम चाटे असे एकत्र आले आणि सरपंच देशमुख यांच्या अपहरणाचा प्लान झाला. कृष्णाने एक कार भाड्याने आणली होती, तर सुदर्शनकडे अगोदरच काळी जीप होती. देशमुख आणि त्यांचा मावसभाऊ दोघेजण कारमधून येत असल्याचे दिसताच एक मागे आणि एक पुढे अशा दोन्ही गाड्या लावून त्यांना अडवले. त्यानंतर दगडाने काच फोडून सरपंचाला बाहेर काढले. गॅसच्या पाईपने मारहाण केली, तर सोबतच्याला कोयत्याचा धाक दाखवून दुपारी तीन वाजता उमरी टोल नाक्यावरून देशमुखाचे अपहरण केले. त्यानंतर त्याला टाकळी शिवारात नेऊन मारहाण केली. यात सरपंचाचा मृत्यू झाला. अंधार होईपर्यंत तुरीच्या शेतात लपले. santosh deshmukh यांना मारहाण केल्याने ते निपचित पडले होते. ते मयत झाल्याचा त्यांना संशय होता. त्यामुळे जयराम चाटे याला देशमुखांना कपडे घालण्यास सांगितले. त्यानंतर त्यांना गाडीत बसवून आम्ही सर्व तुरीच्या शेतात लपून अंधार पडण्याची वाट पाहत होतो. अंधार पडताच मृतदेह दैठणा फाटा येथे टाकून तेथे वाशीच्या दिशेने निघून गेलोत, असे सुदर्शन घुलेंनी म्हटले आहे. तर ही होती मित्रांनो बीड जिल्ह्याचे santosh deshmukh हत्याकांड प्रकरणी सुदर्शन घुले यांनी सीआयडीला दिलेली माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.